आता पावसाळ्याचे दिवस आहेत आणि पावसाच्या दिवसामध्ये मका भरपूर असतो आणि मका हा हेल्थसाठी खूप भारी बरं का. तर मग अशी चटपटीत मस्त मक्याची रेसिपी आज आपल्याला बघायची. बाजारातून कणसं घेऊन आलात ना तुम्ही, त्याच्यावरचं साल काढायचं आणि धुवायचं त्याला, कारण त्याच्यावरती काही पावडर मारलेले असतात, फवारे वगैरे मारलेले असतात, तर हे हेल्थसाठी चांगलं नसतं. त्याकरता ना हे कणसं धुवायचे, मस्त स्वच्छ कपड्याने पुसायचे आणि मग आपल्याला कुठली रेसिपी बनवायची असेल तर ती बनवायची. तर आता इथे बघा कणसं असे कापून घेतलेत मी, बारीक बारीक पीस केले त्याचे. पाणी गरम करायला ठेवले, त्या पाण्यामध्ये मीठ टाकले आणि आता हे कणसाचे पीस त्याच्यामध्ये ठेवून दिलेत. एक सहा ते सात मिनटं या मक्याला आपल्याला उकडवून घ्यायचे. तर सात मिनिटानंतर याच्यावरचं झाकण काढलंय. मक्याचं आपण पीस केल्यामुळे कसं लवकर उकडले गेलेत ते. आता हे मका मी बाहेर काढून घेते कढईच्या. खूप छान चटपटीत रेसिपी आहे बरं का ही, लहान मुलांची तर फेवरेट होऊन जाईल. आता कढईमध्ये थोडंसं तेल टाकलं आहे आणि नंतर बटर, कारण बटर जर टाकलं तर जळायला नको, त्याकरता मी थोडंसं तेल वापरलं आहे. आता याच्यामध्ये टाकलं आहे जिरं, नंतर बारीक कट केलेला कढीपत्ता, थोडीशी चिरून घेतलेली कोथिंबीर टाकली आणि कश्मीरी कुटलेली लाल मिरची, तर ही काही तिखट नसते, थोडीशी हळद टाकली आणि चाट मसाला. आता हे सर्व मसाले व्यवस्थित मिक्स करून घेतले आणि आता त्याच्यामध्ये उकडवून घेतलेला मका टाकायचा आहे. खूप मस्त चटपटीत रेसिपी आहे, मुलांची तर तुम्हाला सांगितल्याप्रमाणे फेवरेट होऊन जाईल, इतकी मुलांना आवडेल, न खाणारे देखील हा मका आवडीने खातील. त्याचबरोबर आपण याच्यामध्ये कश्मीरी मिरची वापरलेली आहे, त्यामुळे हे तिखट देखील नाही आहे. व्यवस्थित असं मसाल्यामध्ये मिक्स करून घ्यायचं. मुलांच्या टिफिनसाठी ते एकदम बेस्ट ऑप्शन आहे. मुलं असाही मका खायचा कंटाळा करतात, पण या पद्धतीने बटरमध्ये चटपटीत करून दिला ना मका, मुलं टिफिन सगळी फस्त करून घरी येतील. कोथिंबीर टाकायची आणि एका लिंबाचा रस. पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे त्याला. तर इथं आपला चटपटीत असा मका झालेला आहे तयार. खूप छान चवीला लागतो. तर इथे पॅनमधून काढल्याच्या नंतर पण किती सुंदर दिसतोय बघा हा, दिसतो तसा हा लागतो देखील. तर नक्की ट्राय करा आणि व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर, त्याचबरोबर माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.